गणपती बाप्पा मोरया. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे वेध भक्तांना खूप आधीपासून लागलेले असते. गणपती बाप्पाचं आगमन, त्याची पूजा, गणेश उत्सवाचा सोहळा आणि गणेश विसर्जन महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात ही माहिती प्रत्येकाला आहे. एवढंच काय तर अगदी विदेशातही धूमधडाक्यात गणेश उत्सव साजरा केला जातो. जितक्या उत्साहाने गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीचं आगमन होतं, सर्वांकडून गणेश चतुर्थी शुभेच्छा दिल्या जातात, तितक्याच भावनात्मकरित्या गणरायाला निरोपही दिला जातो. यावर्षी गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न झाली. संपूर्ण भारतात आणि विदेशातही लोक आपापल्या परंपरेनुसार दीड दिवस ते अगदी 11 दिवसापर्यंत गणपती बाप्पाची माहिती घेऊन त्याची स्थापना करून गणेशोत्सव साजरा करतात. भगवान शंकर आणि पार्वती पुत्र गणपती हे बुद्धीचे देवता आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी आद्य देवता गणपतीची स्थापना करून पूजा केली जाते. तसेच हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला प्रथम पूजेचा मान आहे. कोणतंही कार्य आल्यावर सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते, कारण गणपती विघ्नहर्ता आहे. गणपतीची अनेक नावे आहेत, त्यापैकी हे एक नाव विघ्नहर्ता अर्थात संकटाचं हरण करणारा असं आहे. म्हणून प्रत्येक शुभ कार्यावेळी सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते. तसंच गणेशोत्सवाचा पहिला दिवस असतो. गणेश चतुर्थीचा या दिवशीच प्रारंभ होतो. गणेश उत्सवाला गणेशाच्या आगमनाने सगळीकडेच भक्तिमय वातावरण दिसून येते. हिंदू कॅलेंडरनुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. असं मानलं जातं की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षादरम्यान गणपती म्हणजेच गण अधिक पती बरोबर गणपती देवाचा जन्म झाला होता. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा दिवस ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात येतो. हा दिवस चतुर्मासात येतो. चतुर्मास हे अनेक सणांनी भरलेले महिने आहेत. गणपती बाप्पाचा जन्म कसा झाला? पार्वती देवीला स्नान करण्यासाठी जायचे होते, पण आसपास लक्ष ठेवण्याकरिता कोणीच नव्हते. तेव्हा पार्वती देवीने आपल्या अंगावरील मळाने एक मूर्ती बनवली आणि ती जिवंत केली. या मूर्तीला पहारेकरी नेमलं आणि सांगितलं की कोणालाही आत येऊ देऊ नकोस. असे सांगून पार्वती माता स्नानासाठी आत गेली. भगवान शंकर काही वेळात त्या ठिकाणी आले.
आणि ते आत जाऊ लागले. तोच त्या पहारेकऱ्याने त्यांना अडवले. त्यावर भगवान शंकर संतापले आणि त्यांनी त्या पहारेकऱ्याचं शिर धडावेगळं केलं. पार्वती देवी जेव्हा स्नान करून बाहेर आली तेव्हा त्यांनी हा प्रकार पाहिला आणि त्या संतापल्या. ते धडावेगळं शिर पाहून तिने पूर्ण ब्रह्मांड हादरवून सोडलं. सर्व देव अगदी ब्रह्मदेवापासून सगळे देव पार्वतीची समजूत घालण्याकरिता प्रयत्न करू लागतात, पण पार्वती कोणाचंच काहीच ऐकून घेत नाही. तेव्हा शंकर देव आपल्या गणाला आदेश देतात की पृथ्वीवर जाऊन सर्वात आधी जो प्राणी दिसेल त्याचं शिर कापून घेऊन ये. गण बाहेर पडल्यावर सर्वात आधी त्याला हत्तीचं शिर दिसून येते. ते त्यांचं शिर घेऊन येतात. भगवान शंकरांनी ते शिर पुतळ्याला लावले आणि त्या मूर्तीला जिवंत केले. हा पार्वतीचा मानसपुत्र गज अनन म्हणजेच गजानन होय. शंकरदेवांनी त्याला गणाचा ईश म्हणजे देव म्हणून गणेश नाव ठेवलं. हा दिवस गणेश चतुर्थीचा होता, त्यामुळे चतुर्थीला गणेश चतुर्थी म्हणून महत्त्व आहे. गणेश प्रतिष्ठापना आणि पूजा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाची मूर्ती घरी किंवा सार्वजनिक मंडळाच्या मंडपात आणली जाते. पंचांगातील मुहूर्ताप्रमाणे मूर्तीची स्थापना केली जाते. प्रतिष्ठापना पूजेमध्ये आवाहन, स्नान, अभिषेक, वस्त्र, चंदन, फूल, पत्री आणि नैवेद्य इत्यादी 16 उपचारांनी षोडशोपचाराने गणपतीची पूजा केली जाते. गणपतीला आवडणारी लाल जास्वंदाची फुलं, शमी आणि दुर्वा तसंच विविध पत्रीपान या पूजेमध्ये वापरली जातात. या दिवशी गणपतीची पूजा झाल्यावर उकडीच्या मोदकाचा प्रसाद दाखवला जातो. गणपतीसोबतच त्यांचं वाहन असलेलं मूषक म्हणजेच उंदराचीही स्थापना केली जाते. गणेश चतुर्थीला सुरू होण्याचा उत्सव 10 दिवसानंतर अनंत चतुर्थीला संपतो, तेव्हा गणपतीचं विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य मोदक. गणपतीला सर्वप्रिय असणारा नैवेद्य म्हणजे मोदक. गणपती बाप्पाला 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. हे मोदक नारळाचं सारण आणि तांदळाच्या उकडीने तयार केलं जातात किंवा तळणीचे मोदक केले जातात. आजकाल तर मोदकांमध्ये अनेक व्हेरायटी उपलब्ध आहेत. गणेश चतुर्थीच्या प्रचलित आख्यायिकाप्रमाणे एकदा गणपती चतुर्थीला आवडते मोदक खाऊन आपल्या आवडत्या वाहनावरून उंदराच्या पाठीवरून जात होता, तेव्हा वाटेत साप पाहून उंदीर घाबरला आणि भीतीने थरारू लागला. यामुळे गणपती उंदरावरून खाली पडला. त्याच्या पोटातून मोदक बाहेर आले. गणपतीने सारे मोदक पुन्हा पोटात टाकले आणि पोटावर साप बांधला.
हे दृश्य पाहून चंद्र हसला. हे पाहून गणपतीने चंद्राला श्राप दिला की चतुर्थीला कोणीही तुझे दर्शन करणार नाही, जो तुला बघेल त्याच्यावर चोरीचा आळ येईल, अशी आख्यायिका प्रचलित आहे. त्यामुळे आजही लोक चतुर्थीला चंद्राकडे पाहत नाहीत. गणपतीची पूजा करताना नेहमी दुर्वाची जोडी वाहिली जाते, कारण बाप्पाला दुर्वा फारच प्रिय आहे आणि त्यामुळे गणपती प्रसन्न होतो. गणपतीला नेहमी 21 दुर्वांची जोडी प्रामुख्याने वाहिली जाते. गणपतीच्या डोक्यावर दुर्वा वाहिल्या जातात. त्यामागे एक आख्यायिका आहे. अनलासूर नावाचा एक असुराने स्वर्ग आणि पृथ्वीवर उच्छाद मांडला. त्याच्यापासून सुटका व्हावी म्हणून गणेशाला गावाने घालण्यात आले. गणपतीने त्या अनलासूरला गिळले आणि सर्वांचा त्रास संपला. पण त्या राक्षसाला गिळल्यामुळे गणपतीच्या पोटात प्रचंड आग सुरू झाली. काही केल्याने ती थांबेना. यावर कश्यप ऋषींनी बाप्पाला दुर्वाचा रस प्यायला दिला. तो प्राशन केल्यावर गणपतीच्या पोटातील आग थांबली आणि तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडता झाला. तेव्हापासून गणपतीला पूजेत दुर्वा वाहणे सुरू झाले. तर आता आपण पाहू गणपतीची थोडक्यात मिरवणूक.
उडायचं.
टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. देवा तुझा कुणी ना करतो विचार, तुझा आधार आहे पार पार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांना गणेश आगमनाचा आणि गणेश चतुर्थी, गणेश विसर्जन हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि हो, नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जी बेल आयकन आहे तिला प्रेस करा आणि ऑलवर करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर लवकरच भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन आपल्यासाठी. चॅनलचं नाव लक्षात असू द्या, YOGESH RAYJADE Films. तर सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.